हॅलो एव्हरीवन, मी मयुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या चॅनलवरती. तर आज आम्ही आलो आहोत सिंदखेड राजा, जे स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ माँसाहेब यांचं जन्मस्थान आहे आणि हा व्लॉग त्याबद्दलचाच आहे. तर व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा.
प्रवेशद्वारातून आतमध्ये गेल्यावर समोरच दिसतो तो भव्य असा राजमाता जिजाऊ माँसाहेबांचा पुतळा आणि जो बघून आपल्या मनात एक अभिमान, एक आदर निर्माण होतो. मनात एकच भावना निर्माण झाली की हेच ते ठिकाण आहे की जिथे राजमाता जिजाऊ माँसाहेब यांचा जन्म झाला आणि त्यांनी जी आपल्याला शिकवण दिली आणि जे स्वराज्याचे धडे त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना दिले आणि त्यामुळेच आज आपण जे बघतो आहे ते फक्त आणि फक्त राजमाता जिजाऊ माँसाहेबांमुळे आणि छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. त्यांच्या अशा थोर कार्यामुळे आज आपण मान सन्मानाने समाजात वावरतो आहे. जिजाऊ माँसाहेबांचा पुतळा जिथे आहे त्या शेजारी परिसरामध्ये अ, बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा देखील अ, आहे. तसंच परिसरात बाजूलाच राजे लखुजीराव जाधव उद्यान देखील आहे आणि त्या उद्यानात अ, शिल्प आहे जे राजमाता जिजाऊ माँसाहेब यांचे मातापित्यांचे आहे आणि तसंच जे उद्यान आहे त्याचं काम देखील तिथे चालू आहे. तसंच आपल्याला तिथे राजमाता जिजाऊ माँसाहेबांचे जग जगातील पहिले असे ॲनमॉर्फिक स्कल्पचर देखील पाहायला मिळतं, जे अ, बाजूने आपण बघितलं तर आपल्याला परफेक्ट अशी प्रतिमा नाही दिसत, पण जेव्हा समोरच्या बाजूने आपण बघितलं दूरवरून तर प्रॉपर अशी जिजाऊ माँसाहेबांची प्रतिमा आपल्याला दिसते आणि ते बघायला खूप सुंदर पण वाटतं आणि खूप छान पद्धतीने ते बनवलेलं आहे. थोडं पुढे चालत गेलं की डाव्या बाजूला बुक स्टॉल देखील आहे आणि तिथे विविध प्रकारची पुस्तकं देखील असतात आणि तुम्हाला वाटलं तर तुम्ही तिथून पुस्तकं खरेदी करू शकतात. आणि समोरच दिसतो तो एक मोठा डोम जे सभागृह आहे आणि अ, तिथे जे काही कार्यक्रम होतात, जसं की जिजाऊ माँसाहेबांचा जन्मोत्सव असला तर तेव्हा त्या डोममध्ये ते साजरा करतात.
हा जो परिसर आहे बराच मोठा आहे. आपण डोमच्या बाजूने पुढे गेलो तर एक आपल्याला प्रेरणाशिल्प जी दिसतं, ज्यात आपल्याला राजमाता जिजाऊ मासाहेब आणि बाल शिवबा दिसतात. जिजाऊ सृष्टी बघितल्या गेल्यानंतर आम्ही निघालो राजे लखुजीराव जाधव यांच्या वाडा बघण्यासाठी.
आता आम्ही राजमाता जिजाऊ मासाहेब यांचं जे जन्मस्थळ आहे, म्हणजेच जे लखुजी जाधव म्हणजेच त्यांचे पिता, त्यांचा जो रा राजवाडा आहे तिथे आम्ही आलो आहोत.
राजे लखुजीराव जाधव हे निजामशाहीतील एक अत्यंत पराक्रमी आणि मातब्बर असे सरदार होते आणि राजमाता जिजाऊ मासाहेबांचे वडील आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा होते आणि त्यांनी आपल्या कर्तृत्वावर पंधरा हजारी मनसबदारी व वजीरपद मिळवले होते.
पूर्वीचा विचार केला की ह्या जागी कसं असेल जेव्हा इथे जिजामाता ज्या आहेत त्यांचं कुटुंब राहत होतं, त्यांचा जन्म झाला, किती वेगळंच असेल ना त्या काळात. आणि आपण आता प्रत्यक्षात इथे बघतोय हा वाडा, एक वेगळीच भावना इथे मनात येते.
आम्ही ज्या दरम्यान गेलो त्या दरम्यान नुकताच जिजाऊ मासाहेबांचा जन्मोत्सव काही दिवसांपूर्वी साजरा झालेला होता. त्यामुळे तिथे भव्य अशी रांगोळी काढलेली होती आणि बाजूलाच पाळणा पण होता.
ही जी रूम आहे ही म्हणजे धान्य कोठार होते. हा जो इथे गॅप दिसतोय आपल्याला, इथून धान्य येत असेल म्हणजेच. बघू शकता किती मोठे मोठे हे रूम आहेत. ट्रीप आली इकडे.
योगीराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वैष्टित न्यायलंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराजांचा राजा शिवछत्रपती महाराजांचा राजा शिवछत्रपती महाराजांचा.
आणि माझं वैयक्तिक मत असं आहे की इतिहास तर आपण वाचतोच आणि वाचून आपल्याला कळतोच, पण जेव्हा आपण ऐतिहासिक वास्तू आहेत त्यांना प्रत्यक्षात भेट देतो आणि तेव्हा आपल्याला इतिहास कळतो, त्याचा अनुभव जो असतो तो वेगळाच असतो. आणि त्यामुळे आपण जितकं होईल तितकं जास्तीत जास्त आपण ऐतिहासिक वास्तूंना भेट दिली पाहिजे, तिथला इतिहास जाणून घेतला पाहिजे. आमचा वाडा बघून झाला आहे आणि मला एकच सांगायचं आहे व्हिडिओमार्फत की ज्या प्रकारे आपण ऐतिहासिक वास्तूंना भेट देतो, तिथला इतिहास जाणून घेतो, तर त्यातल्या त्यात आपलं एक कर कर्तव्य पण आहे की आपण अशा ऐतिहासिक वास्तूंचं जतन केलं पाहिजे, जेणेकरून पिढ्यानपिढ्या आपला जो इतिहास आहे तो पोहोचेल आणि आपल्याला सगळ्यांना ह्या इतिहासाची साक्ष मिळेल.
तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ तर बघितलाच असेल. ऐतिहासिक वास्तूंना भेट दिल्यानंतर जे मनात एक समाधान येतं आणि आपला इतिहास आपल्या डोळ्यासमोर येतो, त्याचा जो आनंद आपल्याला मनात होतो तो वेगळाच असतो. तसंच मला ह्या ठिकाणी येऊन झालं. साक्षात आपण म्हणजे जिजाऊ माँसाहेब यांचं जन्मस्थळ बघितलं आणि पूर्वीचा इतिहास कसा असेल ही एक भावना म्हणा किंवा एक विचार मनात येऊन जातो. आपण ते कल्पनाच नाही करू शकत, पण अतिशय सुंदर असा आपला इतिहास आहे. तर ह्या ठिकाणी येऊन अतिशय मन भारावून गेलं आणि खूप छान वाटलं. जर तुम्हाला पण अशा ऐतिहासिक वास्तूंना भेट द्यायची असेल तर नक्की तुम्ही ह्या ठिकाणी या, खूप छान वाटेल आणि आपला इतिहास आपल्याला कळतो. आणि तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघितला असेल आशा करते. आणि हे बोलून मी माझा व्हिडिओ संपवते. जय जिजाऊ, जय शिवराय.